आणि एक फायनल या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये या ठिकाणी एकूण नऊ गाड्या या ठिकाणी फायनल साठी पळाल्या. त्यामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी नऊ नंबरचे मानकरी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव कर्जत सुशांत जगदाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. दुगड ब्रदर्स कडाव कर्जत सुशांत जगदाळे बोटकरांचा महाराज आणि त्यांच्याबरोबर पळाला रायगावकरांचा माणिक. माणिक आणि महाराज आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी जॉन्ट्या फॅन्स क्लब दहिवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. जॉन्ट्या फॅन्स क्लब दहिवडीकरांचा जॉन्ट्या आणि त्यांच्याबरोबर राक्षस प्रे राक्षस प्रेमी काळेवाडीकरांचा राक्षस राक्षस आणि जॉन्ट्या आजच्या मैदानातील या ठिकाणी आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पप्पूसेठ गायकवाड रायगाव आदित्य महागडे प्रशा प्रतीक महामुलकर महामुलकरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. भुंगा आणि जेलर घरचा साज आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानकरी. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहावा क्रमांक या मैदानात पटकवला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कैलासवासी जिजाबा गणपत माने मयुरी माने होलेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी जिजाबा गणपत माने मयुरी माने होलेवाडीकरांचा गणाशे आणि त्यांच्याबरोबर पळाला अण्णा पैलवान सासुर्वे विकास ड्रायव्हर अपशिंगे यांचा सुंदर सुंदर आणि गणाशेठ आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सई सुमित पोळे पिरंगू या गाडीचा एक नंबर या गाडीचा पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. सई सुमित पोळे पिरंगू यांचा रामा आणि त्यांच्याबरोबर पळाला राहुल बापू जाधव पुसेगाव सुशील शेठ राघवणे शशांक शेठ हगवणे आणि रिदान बंटीसेठ म्हात्रे डोंबिवलीकरांचा पक्षा पक्षा आणि रामा आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न श्रीतेज चव्हाण बावऱ्या फॅन्स क्लब शेंदूरजणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनिधी हर्षद शेडगे पहलवान अक्षय कदम पार्वती उद्योग समूह सापकरांचा रतन आणि त्यांच्याबरोबर पळाला राजवीर ट्रेडिंग कंपनी होलसेल कांदा बटाटा व्यापारी वेळूजकरांचा अर्जुन. अर्जुन आणि रतन आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जोगवाई माता प्रसन्न किकवी प्राप्ती प्रेमलता रोकडे मरडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सा तिसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मरडेकरांचं सांबर आणि त्यांच्याबरोबर पळाला हिंदकेसरी सोन्यागुरुप किकवीकरांचा बन्नी. बन्नी आणि म्हातारा सांबर आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जोळोबा प्रसन्न शिवराज अविनाश चव्हाण वेनवडी भोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. वेनवडी भोरकरांचा थैमान आणि त्यांच्याबरोबर मुळशी पुणेकरांचा पाखरिया. पाखरे आणि थैमान आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान या ठिकाणी एकसळकरांच्या मैदानातील या ठिकाणी एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी बापूजी बुवा प्रसन्न मोर्या ग्रुप जांभवाडी या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. शशांक सेठ हगवणे, सुमी सुशील सेठ हगवणे, बुकुम मुळशी आणि राहुल बापू जाधव पुसेगावकरांची नवीन खरेदी पहिल्याच मैदानात या ठिकाणी पहिला एक नंबर या ठिकाणी पटकावला. पाखरे आणि त्यांच्याबरोबर पाहिला खांडजकरांचा बाळ्या. बाळ्या आणि मुळशी पुसेगावकरांचा पाखऱ्या आजच्या एकसळकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, रसिक प्रेक्षकांचं आणि व्यावसायिक बंधूंचं पुन्हा एकदा या ठिकाणी एकसळकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.